समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड येथे राज्यस्तरीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार पंचवीस उद्घाटन थाटामाटात संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माननीय चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री अतुल सावे, मंत्री, इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध आणि अपारंपरिक ऊर्जा विभाग मंत्री तथा पालकमंत्री नांदेड, विशेष उपस्थिती माननीय श्री योगेश कदम, राज्यमंत्री, गृह, महसूल, ग्रामविकास, अन्न आणि नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण. दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत छत्रपती संभाजीनगर विभागाच्या वतीनं नांदेड येथे हा समारंभ संपन्न होत आहे. मुख्य अतिथी नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण, अशोक चव्हाण, राज्यसभा खासदार डॉक्टर अजित माधवराव गोपछडे, लातूर लोकसभेचे खासदार शिवाजीराव काळगे, तसेच आमदार नागेश पाटील आष्टीकर, विक्रम वसंत काळे, विधान परिषद आमदार विधान परिषद आमदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर, प्रताप पाटील चिखलीकर, राजेश पवार, जितेश अंतापूरकर, ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण, सतीश भानुदास चव्हाण, आनंद तिडके, डॉक्टर तुषार गोविंद राठोड, भीमराव केराम, बाबुराव कोहळीकर आणि भारतीय प्रशासकीय सेवेतील वरिष्ठ आणि महत्त्वाचे अधिकारी तसेच छत्रपती संभाजीनगर विभागातील महत्त्वाचे सन्माननीय सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित राहणार आहे.
क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा यावर्षी छत्रपती संभाजीनगर विभागात होत आहे आणि राज्याचं जे आयोजकपद आहे ते यावेळेस नांदेडकडं आहे आणि एकवीस, बावीस, तेवीस असं तीन दिवस क्रीडा आणि सांस्कृतिक अशा स्पर्धांचं सगळं एक वेळापत्रक आपण जाहीर केलेलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, जे आपल्या विभागाचे मंत्री आहेत, आपले कुटुंब प्रमुख आहेत, त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे माननीय नामदार पालकमंत्री अतुलजी सावे साहेब, सर्व आपल्या जिल्ह्यातील माननीय लोकप्रतिनिधी, आपल्या विभागातील कलेक्टर्स, राज्यातील कलेक्टर्स, सर्व विभागीय आयुक्त यांच्या उपस्थितीत ही स्पर्धा पार पडणार असून याच्यामध्ये ब्याण्णव क्रीडा प्रकार आहेत आणि या नांदेडमध्ये त्या दृष्टीने जे तयारी झालेली आहे, सर्व क्रीडाचे जे मैदान आहेत ते रेडी आहेत. सर्व खेळाडूंची निवासाची, भोजनाची, ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था झाली आहे, पार्किंगची व्यवस्था झालेली आहे आणि ही सगळं स्पर्धा पार पाडण्यासाठी आम्ही पूर्ण तऱ्हेने सज्ज आहोत. ही ही जी स्पर्धा आहे ती सर्वांना खुली आहे. इनफॅक्ट आम्ही असं आवाहन आपल्यामार्फत करतोय की आपण जास्तीत जास्त या क्रीडा स्पर्धांचा लाभ घ्यावा, कारण हे राज्य पातळीवरचे अधिकारी आहेत, खूप चांगल्या पद्धतीने खेळणारे खेळाडू आहेत आणि या स्पर्धेचा फायदा आपले जे जिल्ह्यातले जे उदयोन्मुख खेळाडू आहेत त्यांना पण निश्चितपणे होईल. आणि ऑलरेडी आपण यावर्षी नांदेडनी एकोणावीस नॅशनल गेम्सचं आयोजन केलेलं आहे, तर ते बघता, ही स्पर्धा बघता आपल्या पुढच्या काळामध्ये स्पोर्ट हब तयार करण्यासाठी नांदेडला याचा निश्चित उपयोग होईल आणि जास्तीत जास्त एक स्पर्धेचं वातावरण किंवा क्रीडा सगळ्या संस्कृतीशी पूरक सगळं कल्चर आपल्या जिल्ह्यात या निमित्तानं तयार होईल असा आमचा प्रयत्न राहील. या स्पर्धेसाठी आपण माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना विनंती केलेली आहे. माननीय नामदार अतुलजी सावे साहेब आपले जे पालकमंत्री आहेत, महसूल विभागाचे माननीय राज्यमंत्री योगेशजी कदम, पण त्यांना त्यांचं आमंत्रण आपण दिलेलं आहे. आणि त्याचसोबत आपल्या विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार सर, सर्व विभागीय आयुक्त राज्यातले, सर्व जिल्हाधिकारी या सगळ्यांची उपस्थिती असणार आहे. आम्ही प्रयत्नशील आहोत की माननीय मंत्री महोदय येतील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाज साधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.